नमस्कार, सुप्रभात. तुम्ही कसे आहात? तर आज सकाळीच मी ब्लॉग बनवते आणि सकाळचं माझं कसं काम असतं हे थोडंसं दाखवणार आहे थोड्या थोड्या ह्याच्यामध्ये. तर मी सकाळी उठल्याच्या नंतर काय काय होतं ते थोडंसं माझा व्यायाम न दाखवता मी बाकीचं सगळ्या गोष्टी काय करते आश्रमातल्या आजी आजोबांबरोबर कसं करावं लागतं हे सगळ्या गोष्टी दाखवणार आहे मी. आणि आता गणपती बाप्पा येऊन 10-11 दिवस झाला आपल्याकडं आणि आज अनंत चतुर्थी आहे, तर गणपती बाप्पा जाणार आज. तर दुःख तर होतं, पण जाण्याचा पण एक वेगळा आनंद असतो, म्हणजे पुढच्या वर्षी आपल्याकडे येतील गणपती बाप्पा. तर त्याच्यासाठी आजी आजोबा सगळे दुःख सुख हे सगळं येत राहणारे माणसाबरोबर, पण त्याच्यामध्ये न बसता बाहेर निघून काय करता येईल हे रोजच्या माझ्या ह्याच्यामध्ये असतं की बाबा प्रत्येकाला दुःख वेगळ्या पद्धतीचं आहे, कुणालाच दुःख नाही असं नाही आहे. ह्या जगामध्ये दुःखी माणूस कोणीच नाही असं नाही, पण त्याच्यातच वेगळा आनंद शोधू आपण असं म्हणत असते मी. आणि ते ऐकतात माझं. आणि काय करतायत बघूया सगळे. सुप्रभात.
सुप्रभात, सुप्रभात.
वाट बघतायत कशाची? आंघोळीची. आंघोळीची वाट बघतायत. आंघोळ घालायच्या सगळ्याला. अनंत चतुर्थी आहे. हा, गणपती बाप्पा जाताना दुःख होतं ना,
हा. दुःख होते.
पण जायला पाहिजे, म्हणजे तसाच पुढच्या वर्षी येणार आनंदाने आपल्याकडं. हा
येणार, आनंदाने जाणार.
हा, आनंदाने येणार, आनंदाने जाणार. तर आता सगळे आंघोळ्या वगैरे करून फ्रेश व्हा सगळे स्वच्छ. लिंबाचा पाला टाकून आंघोळीला पाणी घ्यायचंय सगळ्यांनी. आणि आज सगळ्यांना तुम्हाला मी आंघोळ्या घालणार आहे, म्हणून तर लवकर वरती आले. कुमार मॅडम काय करतायत आपल्या?
आई इथे झाडू मारते.
बघा, मी यायच्या आधी तिचं काम चालू असतं. तिने हे रूम धुवून घेतली. कुंभार काय चाललंय?
फरशी पुसायचं काम चाललंय. आज गणपती उठायचे.
फरशी पुसायचं काम चाललंय. हा,
आज गणपती उठायचे तर 10 दिवस झाले ना.
हा हा.
गणपती उठायचे म्हणलं घर फरशी पुसून घ्या पाणी टाकून.
मी आले असते की मग मदतीला.
नाही नाही आलं तर मी करते ना. मावशी आहे, मंगल मावशी नाही.
अगं मागे मंगल मावशीला घेऊन करणार आहे मग.
मग आता मंगल मावशी पाणी म्हणून करतो आम्ही.
बाकीच्या आजी लोकांना, बाकीच्यांना घे की इथं बसलेत, बाकीच्यांना घे.
तिला दोघे आहे, तसं काय नाही.
होय, बाकीच्यांना का नाही घेतलं तू? इथं बसलेत ना सगळे.
तिला दोघे आहे, मंगल मावशी करते ना.
होय,
ती वाड्यात जायची.
यांना घे की, यांना जमत का?
त्यांना चल म्हणलं तर इथे उठत नाही म्हणलं, काय करणार. आपली मंगल मावशी करते काम.
काय करायचं मग? ह्यांना पण उठवायचं जरा.
मग मंगल मावशी करते.
हे बसलेत ना वैशाली तिकडं बसलेले आहेत काही. हे आजोबांना घ्यायचं थोडं हाताखाली.
मग ती करते.
हा,
ती वाड्यात जायची.
कुत्रं मुतते घाण झाली.
ते
माणसं येतात म्हटलं नको करायला आपल्याला, स्वच्छता करायला पाहिजे,
मग निर्मळ ठेवायला पाहिजे, निर्मळ ठेवायला पाहिजे.
चांगलं करायला पाहिजे ना, वाईट हाताने. चार माणसात नाव ठेवून नाही घ्यायचं,
जुली कुठे गेली आपली?
जुली आता होती इथं.
म्हणलं पाहिजे चांगले दिवस.
जुली, ए जुली, जुली सगळ्या घरात शोधते, कारण जुलीच्या पिल्लांना काय झालं माहिती नाही. कारण काय होऊ शकतं की निमोनिया पण झाला असेल थंडीमुळं. तिनं पावसात पिल्लं जन्माला घातली, त्याच्यामुळं त्या पिल्लांना अचानक थंडी पण जास्त भरून आली म्हणून सांगितलं, त्याच्यामुळं पण पिल्लं गेली म्हणून. आणि ती खूप लहान वयातली होती ना, 1.75 वर्षाची होती ना ग आजी, आहे का नाही?
हो.
तिनंच वाचली ते हे झालं म्हटले, नाहीतर कधी कधी
जुली वाचते ती मेहरबानकी झाली.
हा, तिनं खूप लहान आहे, तिचे पिल्लं गेले असतील.
लहान आहे ती अजून.
आमची पण चुकी असू शकते, काय सांगू शकत नाही आपण, हाय का नाही? आमची चुकी नाही असं म्हणायचंच नाही, चुकलं असेल आपण ही काही कळलं नसेल बारीक बारीक छोट्या छोट्या पिल्लांचं काय करावं लागते.
आपली पण चुकी असू शकते.
तर बघा आज अनंत चतुर्थी, ह्यांना सगळ्याला आंघोळ्या घालायच्यात. तर मी आलेले आहे वरती आणि आता आंघोळीची सुरुवात करू. तर आज आनंदाचा क्षण आहे, काय दुःखाने नाही हे करायचं. हा
आज आनंदाचा दिवस आहे, आज आनंदाचा.
हा, काल दुःखाचा होता,
हा, काल दुःखाचा होता, परवा आमची जुलीची पिल्ले मरल्यापासून दुःखाचा होता. आज गणपती बाप्पा जाणार, आज आनंदाचा दिवस आहे ना.
मग गणपती बाप्पा गेलेलं दुःख पण असतं माणसाला, पण आनंदाने पाठवायचं असतं.
हो.
आपण प्रत्येक पाहुण्याला आनंदाने पाठवतो ना, हा, म्हणून आनंदानेच पाठवायचं. हा, तर इथं बसवलेत आता ह्यांना सगळ्याला आंघोळ घालायचे. खाली गिजर लावलेले, वरचीवर पाणी आणून देऊन यांना जरा निर्मळ माझ्या हाताने आंघोळ घातलं तर हे जरा बरे दिसतात 8-15 दिवस. तर आता ह्यांना आंघोळ घालून घेते सगळ्याला आणि मग इकडं बसलेत हे वाट बघत, यांना आंघोळ घालून घेते, कारण आज सकाळी लवकर उठलेली आहे मी, हे पण धुवून घ्यायचंय. तर 7 वाजल्यापासून ते 10 वाजलेत आता, आणि 10 वाजेपर्यंत साफसफाई चालली होती. आंघोळ्या करून सगळ्यांना खाली बसवले, पाठवले. कुंभार कपडे धुते आणि मलाही आता आंघोळ करायची आहे. तर सगळे साफसफाई करायला एवढा वेळ जातो सकाळचा. आणि आता सगळे गेलेत जरा खाली बसायला, म्हटलं जरा उन्हात बसा, आंघोळ्या घातल्यात मस्तपैकी, तर म्हटले खाली बसतो, पण ऊनच नाही एवढं कडक, तर म्हटलं थोडंसं खाली बसा. तर आता खाली बसलेत. तर झालं सगळं, हे सगळं स्वच्छ केलंय, सगळं धुवून घेतलं, खळखळून पाणी वगैरे टाकून चहा वगैरे देऊन झालाय मगाशीच. ती जुली आहे इकडं, इकडं वच्छला सुशाला मावशी बसले, आंघोळ वगैरे घातले, आता बसले इथं आपलं. इकडं चाललंय कुंभारचं धुवायचं, जुली इथं बसले, कुंभार इकडं कपडे धुते,
कपडे धुते.
खाली बसलेत, पण ऊनच नाही, काय करावं, अजिबात ऊन नाही.
तरी पण बसवले आणून खाली. हा, काही लोक आहेत आरतीची तयारी करतायत. काय आरती करायची आहे? तर सकाळपासूनच दाखवले तुम्हाला कसं चालतंय आमचं काम काय. तर आता सगळे आंघोळी करून सगळे मस्त इकडं बसलेले आहेत छानपैकी आणि सगळ्याला गंध वगैरे लावून झालेला आहे आणि सगळे मस्त बसलेले आहेत. आणि गणपतीची आता आम्हाला आरती करायची आहे आणि आज गणपती बाप्पा जाणार त्याचं दुःख पण आहे. आणि आम्हाला मोदक पाठवलेले आहेत उकडीचे माला मॅडमनी. तर ती सगळ्यांना म्हणजे मस्त हे करा काय एन्जॉय करायचा. होय, अरे देवा. सुख
सुख के सब साथी दुख में न कोय, मेरे राम मेरे राम तेरा नाम एक साचा दूसरा न कोय. सुख के सब साथी दुख में न कोय.
आहे आज आमच्या गणपतीच्या समोर. तर आमचा हा छोटासा इथं कार्यक्रम आहे आज आणि सगळे खूप मस्त बसलेले आहेत. आणि अंकलनी गाणं म्हणलं, खूप छान वाटलं. खरंच अंकल, सुखामध्ये सगळे असतात, दुःखामध्ये कोणीच नसतं.
बस बस, कोणीच नाही.
बरोबर आहे का नाही?
सगळं सोडून जातात.
सुख असो, हा, सुख असो दुःख असो, परमेश्वराला विसरायचं त्याच्याकडे जायचंय आपल्याला, त्याचं नामस्मरण, त्याचं चिंतन.
बस, परमेश्वराला नामस्मरण
आणि आज खूप सगळे आनंदी आहे ना तुम्ही?
हो, आनंदी, आनंदी.
आणि थोडस दुःख पण व्हायला पाहिजे.
हा, हाय.
दुःख तर आपल्याला काल पण होतं. नव्याने पहाट सुरुवात करायची. नवीन पहाट झाली, नवीन सुरुवात झाली.
बरोबर आहे.
दुःख सोबतच राहणार आहे आपल्या, आपण जवळ जात नाही वरीतवर, पण ते विसरून मस्त
मस्त राहायचा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती
गणपती बाप्पा दरवर्षी आमच्या घरी असाच आनंदाने या. 10 दिवस आमच्या घरी सुख समृद्धी आनंद ऐश्वर्य, सगळ्यांचे दुःख दूर करा, है का नाही?
हो.
असाच येत राहा. सगळ्यांनी नमस्कार करा, नमस्कार करा सगळ्यांनी, हात जोडून नमस्कार करा.
नमस्कार.
विघ्नहर बाबा तू आमचा.
विघ्नहार, प्रत्येकाचं विघ्नहार, सगळ्याला सुखी ठेव.
सुख सगळ्यांना सुखी ठेव बाबा.
हा.
आमचा बुद्धी दे थोडी.
हा, बुद्धी दे आम्हाला पण थोडी.
बुद्धी द्या मला थोडी.
सुखी ठेव. हा ना.
लवकर लेका लेकच.
काय होऊ द्या?
द्या नातरून पत्रून पहा.
नातरून पत्रून येऊ द्या.
मग.
अजून लागल्यावर घ्यायचे, ते खाऊन टाकायचं आणि अजून आहेत, अजून घ्यायचे सगळ्यांनी. हा, खाऊन टाका सगळेजण.
बारक्या दादा.
हा, बारका दादाला देऊ. बारका दादा.
दादा.
प्रसाद घे दादा.
परसदी.
हा.
मग बाहेर राहिला मोठा.
सगळ्याला इथूनच नमस्कार करते, आशीर्वाद द्या. आणि आज गणपती बाप्पा जाणार आहेत, तर त्याचा आनंदही आहे, दुःखही आहे. तर असाच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी.